नमस्कार मित्रांनो, आपण सर्वांचं स्वागत आहे आजच्या या नवीन व्हिडिओमध्ये, ज्यामध्ये आपल्याला बघायचं आहे बोर्डाकडून गुड न्यूज. दहावी बारावी निकालाची तारीख ही जाहीर झालेली आहे. तर कोणत्या तारखेला दहावी आणि बारावीचा निकाल हा लागणार आहे आपल्याला या व्हिडिओमध्ये सविस्तर बघायचं आहे. पेपरची तपासणी कशी झालेली आहे, कशा पद्धतीने सर्व काही प्रकार झालेला आहे, ही सर्व माहिती आपण आजच्या या व्हिडिओमध्ये घेणार आहोत. चल चला मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करूया. सर्वांना त्याआधी जय जिजाऊ जय शिवराय. आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा की जेणेकरून ही माहिती सर्वांपर्यंत पोहोचेल. महाराष्ट्र राज्य माध्यमिक व उच्च माध्यमिक शिक्षण मंडळाने घेतलेल्या दहावी व बारावीच्या परीक्षेचे निकाल लवकरच जाहीर होणार आहेत. त्यापूर्वी परीक्षेचे वेळापत्रक नेहमीपेक्षा लवकर होते, त्यामुळे निकालही वेळेमध्ये मिळणार आहे. विद्यार्थी आणि पालकांच्या परीक्षेचा कालावधी आता संपत आला असून बोर्डाने निकाल जाहीर करण्याची तारीख अधिकृत केली आहे. या लेखात दहावी आणि बारावी निकालासंबंधीच्या महत्त्वाच्या माहितीचा आढावा घेऊया. निकालाची तारीख आणि वेळापत्रक. महाराष्ट्र राज्य बोर्डाने यावर्षी दहावी व बारावीच्या परीक्षा फेब्रुवारी मार्च दोन हजार पंचवीसमध्ये यशस्वीरित्या पार पाडल्या. या परीक्षा मागील वर्षाच्या तुलनेनुसार सुमारे दहा ते पंधरा दिवस आधी पार पाडल्या. यामागील प्रमुख उद्देश म्हणजेच विद्यार्थ्यांना प्रवेश प्रक्रिया आणि पुरवणी परीक्षांसाठी अधिक वेळ उपलब्ध करून देणे हा होता. राज्य मंडळाच्या वरिष्ठ अधिकाऱ्यांनी निकालाबाबत महत्त्वाची माहिती दिली आहे. बारावीचा निकाल मे महिन्याच्या पहिल्या आठवड्यात जाहीर होणार. दहावीचा निकाल मे महिन्याच्या दुसऱ्या आठवड्यात जाहीर होणार. अधिकृत घोषणा निकाल पंधरा मे दोन हजार पंचवीस पूर्वी जाहीर केला जाणार. शिक्षण मंत्र्यांनीही या तारखांची पुष्टी केली असून विद्यार्थ्यांनी काळजी करायचे कारण नाही असे सांगितले आहे. यावर्षी नियोजन अत्यंत काटेकोर करण्यात आले असून निकाल प्रक्रिया वेळापत्रकानुसार पूर्ण होत आहे. डिजिलॉकर माध्यमातून मिळणारा निकाल. यावर्षी महाराष्ट्र बोर्डाच्या दहावी व बारावीच्या परीक्षेचे निकाल पहिल्यांदाच डिजिलॉकर ॲपद्वारे उपलब्ध होणार आहे. ही एक महत्त्वाची बातमी आणि क्रांतिकारी बदल असून त्यामुळे मुलांना अनेक फायदे होणार आहेत. एकवीस लाख विद्यार्थ्यांचा निकाल. सुमारे एकवीस लाख विद्यार्थ्यांचे निकाल डिजिलॉकरवर पाहता येणार आहे. अपार I D. या विद्यार्थ्यांचे अपार I D महामंडळाकडे जमा झालेले आहेत. घरबसल्या माहिती. शाळेत न जाता घरबसल्या निकाल पाहता येणार. सुलभ प्र प्रक्रिया. डिजिलॉकरवर लॉग इन करून थेट गुणपत्रक मिळणार. महाराष्ट्र हे देशातील एकमेव राज्य ठरले आहे जिथे अठ्याहत्तर टक्के विद्यार्थ्यांचे अपार I D तयार करण्यात आले आहे. यापैकी साठ ते पासष्ट टक्के विद्यार्थ्यांचे I D राज्य मंडळाला प्राप्त झाले आहे. ही आकडेवारी राज्याच्या शिक्षण व्यवस्थेतील डिजिटल प्रगतीचे द्योतक होय. निकाल पाहण्याचे विविध पर्याय. राज्य मंडळाने विद्यार्थ्यांसाठी निकाल पाहणे अनेक पर्याय उपलब्ध करून दिले आहे. नंबर एकला डिजिलॉकर ॲप, ज्यामध्ये विद्यार्थ्यांचे अपार I D तयार आहे त्यांना थेट डिजिलॉकर ॲप निकाल मिळेल. नंबर दोनला मंडळाचे अधिकृत संकेतस्थळ. सर्व विद्यार्थी मंडळाच्या अधिकृत संकेतस्थळावर म्हणजेच वेबसाईटवर निकाल पाहू शकतील. नंबर तीनला एस एम एस सेवा. विद्यार्थी एस एम एस सेवेद्वारे निकालही मिळवू शकतील. नंबर चार, शाळेमार्फत निकाल. विद्यार्थ्यांना शाळेमार्फतही निकाल प्राप्त होईल. डिजिटल माध्यमातून निकाल जाहीर करण्याचा हा प्रयत्न विद्यार्थ्यांना निकाल प्रत लवकरच प्रवेश मिळवून देण्यासाठी आणि प्रक्रिया अधिक सोपी करण्यासाठी महत्त्वाचा ठरणार आहे. यंदाच्या परीक्षेतील विशेष बाब. दोन हजार पंचवीसच्या दहावी आणि बारावीच्या परीक्षेमध्ये या विशेष बाबी लक्षात घेण्यासारख्या आहेत. परीक्षेचे यशस्वी आयोजन. परीक्षा नेहमीपेक्षा पंधरा ते दहा दिवस लवकर घेण्यात आल्या. काही किरकोळ अपघात वगळता कॉपी करण्याच्या घटनांमध्ये लक्षणीय घट. पेपर फुटीच्या घटना न घडल्याने परीक्षेची विश्वासार्हता कायम राहिली. शिक्षकांनी पेपर तपासणीवर बहिष्कार न ठेवल्याने प्रक्रिया सुरळीत राहिली. परीक्षेदरम्यानच पेपर तपासणी प्रक्रिया सुरू करण्यात आली. क्रीडागुण आणि प्रात्यक्षिक गुणांचे संकलन. मंडळाने क्रीडागुण आणि प्रात्यक्षिक परीक्षेचे गुण वेळेत संकलित करण्यावर भर दिला. क्रीडागुण नोंदवण्यासाठी एकवीस एप्रिलपर्यंत मुदत देण्यात आली होती. प्रात्यक्षिक परीक्षांचे गुण ऑनलाईन पद्धतीने संकलित करण्यात आले. सर्व गुण मंडळाला वेळेत प्राप्त झाल्याने निकाल प्रक्रिया वेगाने ठरली. निकाल प्रक्रियेत समन्वय. राज्य मंडळाने निकाल प्रक्रिया सुरळीत पार पाडण्यासाठी विशेष प्रयत्न केले आहेत. तर मित्रांनो, आजच्या या व्हिडिओमध्ये अशा प्रकारच्या ह्या दहावी आणि बारावीच्या पेपरच्या तारखा आणि कोणत्या महिन्यामध्ये कोणत्या आठवड्यामध्ये कोणता निकाल हा लागणार आहे आपण बघितला आहे. पेपरचे नियोजन कसे झाले हे सुद्धा आपण या व्हिडिओमध्ये बघितलं आहे आणि आपण कोणत्या ॲपद्वारे किंवा कोणत्या वेबसाईटद्वारे आपण निकाल बघू शकतो, घरबसल्यासुद्धा आपण बघू शकतो, हे सुद्धा आपण याची माहिती आपण व्हिडिओमध्ये दिली आहे. तर मित्रांनो, याचा तुम्हाला नक्कीच फायदा होईल. आपला व्हिडिओ तुमच्या मित्रांपर्यंत शेअर करा की जेणेकरून त्यांनासुद्धा याची माहिती होईल. तर चला मित्रांनो, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. आपल्या चॅनलला न नक्कीच सबस्क्राईब करा आणि अशाच प्रकारच्या नवीन माहितीसाठी बेल आयकॉन प्रेसला ऑल या साईनवरती ठेवा. तर मित्रांनो, चला भेटूया. धन्यवाद.